नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी अशोक बांगर. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये वाचनाची आवड हा उपक्रम राबवला होता. त्या उपक्रमाअंतर्गत मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे गोष्टी संस्काराच्या. या पुस्तकाच्या लेखिका आहेत प्रा. डॉक्टर सो. सुधा खराटे. हे पुस्तक मी गेल्या 4 दिवसामध्ये वाचले आहे. या पुस्तकामधील एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक बाई असते, ती आपल्या परिवारासाठी केलेल्या पोळ्यामधील एक पोळी रोज आपल्या दाराच्या कड्यापाशी ठेवत असे गोरगरिबासाठी. एक व्यक्ती रोज येत असे आणि ती पोळी खात असे आणि बडबडत असे, तुम्ही केलेले चांगले कर्म तुमच्यापाशी आणि तुम्ही केलेले सुकर्म तुमच्याकडे परत वापस येतील. त्या बाईला त्या माणसाच्या बोलण्याचा खूप राग येत असे. ती म्हणत असे की मी याची मदत करते तर याने माझे धन्यवाद केले पाहिजे, तर हे असला काही बडबडत असतो. ती एका दिवशी रागात असते आणि ती त्याच्या पोळीमध्ये विष कालवून ठेवते आणि तिच्या हात थरथरतात आणि ती पोळी ती काढून घेते. Thank you.